आज आपण बनवणार सोयाबीन पुलाव. कुकरमध्ये तेल घालून घ्यावे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, तिख्या, कांदा, लसण घालून घेऊन तेजपत्ता, दोन चार लवंग, दालचिनी तुकडे चांगले भाजून परतून घ्यायचे तेलामध्ये. छान भाजून घेऊन त्यामध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे भाजून झाल्यावर लाल तिखट, थोडीशी काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायची, हळद, आलू चांगलं भाजून घ्यायचं फोडणीमध्ये. छान भाजून घेऊन त्यामध्ये कढीपत्ता, छान अशी फोडणी भाजून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. त्यामध्ये काळा मसाला, बिर्याणी मसाला घालून घ्यायचा. छान असे परतून घ्यायचे तेलामध्ये मसाले. नंतर सोयाबीनच्या वड्या धुवून छान अशा फोडणीमध्ये घालून घ्यायच्या, तेलात भाजून घ्यायच्या.
फोडणी झाल्यानंतर त्यात पाणी घालून घ्यायचे. आपल्याला लागेल तसे पाणी घालून उकळी घालून घ्यायची. त्यानंतर तांदूळ, मसुरीची डाळ धुवून घालून घ्यायची. पूर्ण घालून कुकरचं ढक्कन लावून दोन शिट्टीमध्ये होऊन जाते. दोन शिट्ट्या झाल्यानंतर काढून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर. हा झाला आपला सोयापुलाव तयार. धन्यवाद.